म्हणून आगमनाची वाट बघतो. आणि मग ही जी सगळी तुम्ही सगळी मंडळ आहात, गणपती उत्सव मंडळ, नुसतं मंडळ म्हणजे काहीतरी एक सण साजरा करायचा म्हणून नका तुम्ही काम करू. तुम्ही सुद्धा मी म्हणेन त्या त्या दिवसांसाठी एक सांस्कृतिक पीठ बनलं पाहिजे. का गणपती आहे, इथला गणपती का प्रसिद्ध आहे, नवसाला पावतो, जरूर पावत असेल, पण त्याहीपेक्षा ह्या इकडे गेल्यानंतर मला माझ्या मुलाबाळांना घेऊन, पत्नीला घेऊन तिकडे जावंसं वाटतं, कारण तिकडे गेल्यानंतर मला काहीतरी शिकायला मिळतं, नवीन संदेश मला मिळतो, नवीन काहीतरी मिळतं जे इतर कुठे कोणी शिकवत नाही ते तिकडे गेल्यानंतर कळतं. मग तुमचे जे काही देखावे असतात त्या देखाव्यात हे सांगू शकतो आपण. जसं मी मुंबईकर सांगितलं होतं, मलेरिया डेंग्यूच्या बाबतीत सांगितलं होतं, तसंच आत्ताचं सुद्धा जे आहे ह्या दोन महत्वाच्या गोष्टी, एक समाजामध्ये आगी लावण्याचे जे कारस्थान चाललंय, आम्हाला राज्य पाहिजे, तुम्ही मेलात तरी चालेल, दंगली झाल्या तरी चालतील, पण आम्ही सत्तेवरती राहिलो पाहिजे. हा नतद्रष्टपणा, ही वृत्ती, ही ह्याचं विसर्जन करण्यासाठी म्हणून गणपती बाप्पाच्या उत्सवाची मी वाट बघतोय, म्हणून वाट बघतोय. आणि दुसरी नक्कीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे महिला सुरक्षितता. उत्सवामध्ये लाखो करोडो लोक येतात, त्यांना सुद्धा आतापर्यंत असं कधी घडलं नाही आणि पुढेही घडणार नाही, कारण तेवढे तुम्ही सगळे मर्द मावळे समर्थ आहात, नक्की समर्थ आहात. पण आपण लोकांना जे काही द्यायचंय, जसं कोरोनाच्या काळामध्ये मी एक संकल्पना मांडली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी, तीच संकल्पना आहे. घराघरामध्ये माता भगिनी आहेत, मुली आहेत, मग माझी माता म्हणा, माझी बहीण म्हणा, माझी मुलगी म्हणा, ह्याची जबाबदारी माझी आहे. ही जबाबदारी घेणारे आपण सगळे तिचे भाऊ असले पाहिजे. कारण बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित, आई सुरक्षित तर घर सुरक्षित, आणि घरातली महिला सुरक्षित म्हटली तर मग आणि मगच आपण समाज सुरक्षित ठेवू शकतो. नाहीतर काय सगळीकडे वातावरण चाललेले आहे आणि मोठ्या समाज सुधारण्याच्या गोष्टी करते. अरे तुझं घर बघ पहिला, आधी घरामध्ये काय चाललंय, घरामध्ये कसला काही पत्ता नाहीये. म्हणजे आपल्या डोळ्या देखत मला आजही आठवतंय, माझ्याकडे टेप केलेलं आहे माझ्या आजोबांचं शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यातलं भाषण, आणि त्यांनी सांगितलेलं होतं की जर आपल्या समोर कोणी माता भगिनींना छेडलं तर काडकन एक कानाखाली आवाज काढला पाहिजे, तर मी म्हणेन तो शिवरायाचा मावळा आहे. पोलीस काय करतील, कारण पोलीस असे असतात असं माझं म्हणणं नाहीये, पण पोलिसांवरती दबाव आणला गेला, तक्रारच घेऊ नका, पोलीस काय करणार? खरं म्हणजे पोलिसांना असं वागता कामा नये, पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य केलंच पाहिजे. उगाच जसं बदलापूरमध्ये घडलं, कोणाच्या तरी म्हणजे अगदी भाजपचा RSSच्या संबंधित असल्याची शाळा असं म्हणतात, अजून त्याचा काही खुलासा नीट झालाच नाही.
पण तिकडे पोलीस स्टेशनला खेट्या घालून सुद्धा तक्रार घेतली जात नाही, तक्रार घेतल्यानंतर पुढे तपास केला जात नाही. अटका हे सगळं उद्रेक झाल्यानंतर तुम्ही अटका करता आणि त्याच्यानंतर जे आंदोलनाला उतरले त्यांच्यावरती गुन्हे दाखल करता. मग तोच गुन्हा, तीच जागरूकता तुम्ही त्या अत्याचार करणाऱ्याबद्दल का नाही दाखवलीत? का नाही दाखवलीत तुम्ही? जो संताप येतो तो इकडे. आम्हाला शक्ती कायदा पाहिजे, जरूर पाहिजे, पण आत्ताचा कायदा सुद्धा तेवढाच सक्षम आहे. पण कायदा अंमलात आणणारे हे जर का त्यांचे गुंडपुंड असतील, तो जो एक तिकडे गेला, आता बरं वाटतं मला ही सगळी घाण आपल्यात गेली ती, बरं वाटतं मला. कारण तो जो एक तिकडचा होता त्याचं नाव पण मला घ्यायची इच्छा नाहीये. त्यांच्या पत्रकाराला सांगितलं का तुझ्यावरती अत्याचार झाले का? अरे कोणत्या तोंडाने तू बोलू शकतोस? अजूनही त्याच्यावरती पक्षाची, हे बाळासाहेबांचे विचार आहेत, हे shivsena प्रमुखांनी तुम्हाला आम्हाला हे शिकवलं. अत्याचार झाला तरी चालेल पण महिलेशी असं उर्मटपणाने बोला, हे shivsena प्रमुखांचे विचार नाही. छत्रपती शिवाजी महाराज तर तेव्हा शिरच्छेदच केला असता, पण तो दिवस आता नाहीये. कायदा वगैरे सगळं आहे. बाळासाहेब असते म्हणाले असते ते तंगडं तोडून ठेवा. अजूनही त्याच्यावरती पक्षाची कारवाई नाही, म्हणे आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चालत. अरे गद्दारांनो, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत, अजिबात नाही. अजून तिकडे काही हालचाल होत नाही. त्याच्यावरती मध्ये बातमी आली होती, त्याच्यावरती FIR गायब झाला, खरं खोटं देव जाणे. पण आपल्या इकडे आपण जसं काल आता आपण मालवणमध्ये गेलो होतो, म्हणजे मी नव्हतो गेलो पण आदित्य वगैरे आणि सगळे तुमच्या पेपरने लिहिले असतील, काय होतं तिकडे? त्या राडा करायला गेलो होतो. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात पडतो. म्हणजे पूर्वी एक दादा कोंडकेंचा पिक्चर होता, बोट लावून तिथे गुदगुल्या आहे ना, म्हणजे अजून बोललं तरी हसायला येतं. आता मोदी नवीन करतात, हात लावून तिकडे सत्यानाश आहे ना, म्हणजे तो अजून तो सामना हरला त्याचं कारण हेच आहे, मैं हात लावून तिकडे सत्यानाश, हे नवीन आहे. ही यांची गॅरंटी की ये मेरी गॅरंटी है, जिधर हाथ लगाऊंगा उधर सत्यानाश होना ही चाहिए, ये मेरी गॅरंटी है. या अशा सडक्या गॅरंटी आपल्याला नको आहेत. आणि म्हणून आता हा योगायोग आहे. ती एक कविता, सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद आएंगे. काल आपल्या राष्ट्रपती बोलल्या, त्यांचं नाव नेमकं योगायोगाने द्रौपदीच आहे. आता राष्ट्रपती महोदया तुमच्याकडनंच आम्हाला अपेक्षा आहे, कारण पंतप्रधान उद्या येत आहेत. ज्यांना मणिपूरमध्ये जे घडलं त्याच्याबद्दल बोलायला काही काळ जावा लागला, आता उद्या आल्यानंतर बदलापूरबद्दल ते काय बोलतील नाही बोलतील का बंगालबद्दल बोलतील हे उद्या मला कळेल. हे सगळं नासून टाकणारं काम चाललेलं आहे. हे नुसतं राजकारण नाही, हे आयुष्य नासतंय आपलं. आणि म्हणून तुम्ही जो काय उल्लेख केला की मंडळांना पैसे दिले जातात, देत असतील, कारण मंडळाला उत्सव चालू ठेवावा लागतो, पण म्हणून तुम्ही तुमचा आत्मा नका विकू, एवढीच माझी एक विनंती, आत्मा नका विकू तुम्ही. हा, उत्सवासाठी पैसे कोण देत असेल घ्या, ठीक आहे, म्हणून गणपतीच्या जागी माझा फोटो लावा, नाही पहिल्यांदा लाथ मारून त्याला हाकलून द्या. असे काही येतील, काही लोक असे येतील, कारण आता मोदीजीच म्हणाले स्वतः की मुझे लगता है की ऊपर वाले ने मुझे भेजा है. मग उद्या काय त्यांची मूर्ती लावून पूजा करणार का, आरती करणार? याच्यामध्ये राजकारण येऊ देऊ नका. तुम्ही सगळे शिवसैनिक किती असाल, कारण सगळे गणपती मंडळवाले आहात. शिवसेनेचे विचार तुम्हाला किती पटतात मला माहिती नाही, पण मी एक मराठी आणि हिंदू म्हणून तुम्हाला सांगतो की आयुष्य आणि तुमचा आत्मा विकू नका, प्रामाणिक राहा. कारण गणपती हे एक प्रतीक आहे, तो विघ्नहर्ता आहे. पण विघ्नहर्ता म्हटल्यानंतर माझ्या भगिनीवरचं संकट निवारण करणारा विघ्नहर्ता प्रत्येक तुमच्या हृदयामध्ये असला पाहिजे. कारण तेव्हा तुमच्या रूपात तिला गणपती धावून आलेला दिसला पाहिजे की अरे माझा बाप्पा माझ्यासाठी धावून आला, माझा भाऊ माझ्यासाठी धावून आला. कारण मी अनेकदा बघितलेले, आता मी जास्त सार्वजनिक गणपती उत्सवाला जात नाही, कारण पूर्वी दुपारी सुरू करत होतो, पहाटेपर्यंत घरी जायचो. कारण एका ठिकाणी गेले का बाजूचा येऊन उभा राहायचं, बाजूचा आणि नाही कोणाला म्हणायचं. पण मी स्वतः बघितले, लालबाग परळ असेल, उपनगरात असेल, गर्दीची म्हणजे नुसती गर्दी असते, शिस्त असते. पण कदाचित लालबागच्या राजाच्या तिकडे असेल की एक बाळ, तानं बाळ हे म्हणजे गणपतीपासून काही अंतरावरती होते, कधीपर्यंत पोहोचणार, कारण बाळाची सुद्धा त्याच्या बाळाच्या वेळेप्रमाणे आपल्याला सगळं बघावं लागतं. मग काय केलं, कदाचित ते नवसानी झालं असेल, म्हणून त्याने पुढच्याच्या हातात दिलं, ते पुढच्याच्या हातात गेलं, पुढच्याच्या हातात तिकडे गणपतीच्या पायावर ठेवलं गेलं आणि तसंच ते बाळ परत सुखरूप त्याच्या आईच्या हातामध्ये आलं. हा जो विश्वास आहे की अरे माझं बाळ मी याच्यात माझी ओळख आहे की नाही माहिती नाही मला, ह्याच्याशी ओळख आहे की नाही माहिती नाही, तर आणखी तिकडे असतात त्याची तो ओळख असेल तर संबंधच नाहीये. पण ते इथे याला दिलेलं बाळ माझं त्या गणपती बाप्पाच्या पायावर ठेवून ते परत माझ्या हातात सुखरूप मिळेल, हा जो विश्वास आहे ना, हे आपल्या उत्सवाचं फार मोठं यश आहे, हे यश आहे. आणि काही जण मला म्हणतात, काय तुम्ही काय म्हणे अंधश्रद्धाळू आहात, गणपती बाप्पा पावतो. म्हणजे पावतो की नाही पावत, हा मनाचा विचार आहे. जसं आता काही गणपती मंडळ ही सामाजिक उपक्रम करतात, जसं ज्याचा उल्लेख अनिल परबांनी केला, रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, मग ज्यांना ज्यांना रक्ताची गरज असते आणि ते गणपती बाप्पाकडे गेल्यानंतर गणपती बाप्पा मंडळाच्या माध्यमातून त्यांना रक्त देत असेल तर गणपती बाप्पा पावला की नाही पावला? ज्यांना शिक्षणाची सोय नाही गणपती बाप्पाकडे नवस करतात, पण गणपती बाप्पाला नवस केल्यानंतर ते मंडळ जर त्याला पाठ्यपुस्तक आणि सगळे देत असेल तर तो गणपती बाप्पा पावला की नाही पावला?
मी अंधश्रद्धाळू नाहीये, अजिबात नाहीये. अंधश्रद्धेला माझ्या आजोबांना आणि माझ्या वडिलांप्रमाणे माझाही विरोध आहे, पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये तुम्ही गफलत करू नका. आपण जे काय करतो चांगल्या मनाने जातो आणि मागितल्यानंतर हे गणपती बाप्पा म्हटल्यानंतर ही उत्सव मंडळ तुम्ही आहात, ही जी काय आपली सामाजिक कार्य आहे, ही कार्य ही अधिक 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 आपल्या दैवतांवरचा आणि आपल्या चांगल्या कामावरचा विश्वास आणि श्रद्धा वाढवणारी तुम्ही लोक आहात, तुम्ही लोक आहात. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण, जर का मी असा शब्द वापरला की तुम्ही सगळे गणपती बाप्पाचे दूत आहात, काय चूक आहे, काय चूक आहे? आणि जर का असं समजला की मी गणपती बाप्पाला नवस केला आणि तो नवस मला पावला, मग तुमची काय गरज आहे? मी बघून घेईन मी आणि गणपती बाप्पा, मग मला मंडळाची काय गरज आहे? पण मंडळाच्या वेळेला जेव्हा मी येतो, सार्वजनिक गणपती उत्सवाच्या मंडळाच्या मंडपात येतो, तेव्हा मला काहीतरी नवीन दिसतंय की अरे नाही, ही जबाबदारी माझी आहे, माझ्या आईची, माझ्या बहिणीची, माझ्या मुलीची रक्षणाची जबाबदारी माझी, म्हणजे केवळ माझी नाही, ती जेव्हा गावात आपल्या कामावरती जाते, शाळेत जाते, रुग्णालयात जाते, तेव्हा आपली बहीण असो वा नसो, ती जी असते ती माझी बहीणच आहे, या भावनेतनं सगळे जर वागायला लागले तर महिलांवरचा अत्याचार थांबेल की नाही थांबणार? मग उगाच कोणाला तरी दोष देण्याचा अर्थ नाही. सरकार काय करेल? सरकार आहे का? मला तर दिसतच नाही सरकार. मग सरकार म्हणून कोण? आपणच आपल्याला जे उठो सुनो द्रौपदी शस्त्र उठालो, आता शस्त्र तशी घेण्याची गरज नाही, पण आपण जर का जागे राहिलो आणि आपलं कर्तव्य हे जर का पार पाडलं तर मला असं वाटतं आणखीन कोणाची आपल्याला गरजच लागणार नाही. आणि मग जे काही विसर्जन करायचंय या 2-3 महिन्यामध्ये या सगळ्यांचं तिरबागडे जे सरकार आहे त्याचं विसर्जन करण्यासाठी सुद्धा मी गणपती बाप्पाकडे आशीर्वाद मागतोय की गणपती बाप्पा तू आम्हाला आता असा आशीर्वाद दे की या महाराष्ट्रावरती, देशावरती तर आहेच, पण महाराष्ट्रावरती हे जे संकट गेले 2-2.5 वर्ष बेकायदेशीरपणाने राज्य करते आहे त्यांचं विसर्जन करण्याची ताकद आणि हिंमत तू आम्हाला दे. आणि हीच एक प्रार्थना गणपती बाप्पाकडे करतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि गणपती मंडळामध्ये जे मी काय बोललोय ते काय काय दिसतंय नाही दिसत हे मला तुमच्याचकडनं कळणार आहे. आणि मला खात्री आहे आजपर्यंत जे जे मी सांगितलं ते तुम्ही ऐकलं, कारण मी तुमच्या मनातलं बोललो, तुमच्या मनातलं मी तुम्हाला सांगितलं. तसंच याही वेळेला बहिणीची सुरक्षा, त्याच्यानंतर सामाजिक काम, सामाजिक एकोपा, त्याच्यानंतर थोडी एक जाग, या सगळ्या गोष्टीचं दर्शन हे आपल्या उत्सवाच्या वेळेला दिसू द्या. सगळ्यांना गणपती उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी सामूहिक राष्ट्रगीताने आजची बैठक संपेल. तत्पूर्वी सर्व गणपती उत्सव मंडळातील पदाधिकारी आणि